नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे स्टाफ सिलेक्शन म्हणजे S S C C G एलसाठी ही जागा आली आहे. त्यामध्ये दिव्यांगासाठी पण खूप जागा आहे आणि दिव्यांगांनी ही जागा नक्की भरावी. तुम्ही बघू शकता S S C C G L भरती म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत भरती आहे. ही सतरा हजार सातशे सत्तावीस जागा आहे आणि ही दिव्यांगांनी अवश्य फॉर्म भरावा. तुम्ही बघू शकता इथे टोटल जागा इथे सतरा हजार सातशे सत्तावीस जागा आहे आणि इथे तुम्ही पदे पण बघू शकता. एक नंबरचं पद आहे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, असे आपल्याला वीस पदे इथे पूर्ण आहे. त्यामध्ये आता लागणार आहे कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी म्हणजे पदवी व बारावी, गणितामध्ये किमान साठ टक्के गुण किंवा सांख्यिकी कोणती शाखेची पदवी. दोन नंबरची उर्वरित पदे आहे कोणती शाखेतील पदवी, म्हणजे तुम्ही जर दिव्यांग असाल आणि तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असेल तर ते पण तुम्ही इथे भरू शकता. आणि वयाची अट आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टी पाच वर्ष सूट आहे आणि ओ बी सी तीन वर्ष सूट आहे आणि पी डब्ल्यू डीला दहा वर्ष सूट आहे. इथे पद क्रमांकही दिलेला आहे, तुम्ही कोणत्या पद क्रमांकासाठी फॉर्म भरू शकता, त्याचे वय पण दिलेले आहे इथे आणि पद तुम्ही इथे बघू शकता कोणकोणचे पद आहेत. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि फी बघू शकता जनरल ओ बी सीला शंभर रुपये, S C S T P W D आणि एक सर्व्हिसमॅन आणि महिला यांना फी नाही आहे, म्हणजे पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सनल विथ डिसेबिलिटी यांना फी नाही आहे, तुम्ही भरू शकता हा फॉर्म. महत्त्वाचे तारखा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस ही तारीख आहे आणि तुमची पहिली परीक्षा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होणार आणि टायर टूची परीक्षा ही दोन हजार चोवीसमध्ये होणार. आता यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे ते पण बघून घ्या. इथं बघून घ्या, मॅट्रिक सेकंडरी म्हणजे दहावी आणि बारावीची मार्क मेमो लागणार आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे सर्टिफिकेट, तुमची तुम्ही जे पण शिकलेले असाल त्याचे ग्रॅज्युएशन डिग्री कोणची असेल त्याचे पण पूर्ण सर्टिफिकेट, तुमच्या कास्ट कॅटेगिरी ते पण तुम्हाला कास्ट इथे लागणार आहे. तुम्ही दिव्यांग आहेत त्याचे प्रमाणपत्र म्हणजे पर्सनल विथ बेंचमार्क डिसेबिलिटी त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. एक सर्व्हिसमॅन असेल त्याची पण प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला. आणि तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, दिव्यांगासाठी वयाची मर्यादा किती आहे आता तेच आपण बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पी डब्ल्यू डी पंधरा वर्ष आहे आणि ओ बी सीला तेरा वर्ष सूट आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही वयाची अट अठरा ते तीस आहे. तर P W D O B C असेल त्यांनी तेरा वर्ष करायची आणि एस सी असेल, एस टी असेल त्यांनी पंधरा वर्ष ॲड करायची. ते वय तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, जेवढे पण दिव्यांग आहे त्यांनी हा फॉर्म नक्की भरावा. फॉर्म भरणं खूप इझी आहे. तुम्ही कोणत्याही सायबर कॅफेवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला याची पी डी एफ किंवा लिंक पाहिजे असेल तर मला मेसेज किंवा कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पी डी एफ किंवा मेसेजची या फॉर्मची लिंक तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आमच्या व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद देत आहे. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला खूप काही महाराष्ट्रातली दिव्यांग व्यक्तीची जी आर, महाराष्ट्र व्यक्ती दिव्यांगातले कोणकोणचे सूचना आहे त्या पण तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.